आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
शेतकरी कामगार पक्षाचे नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट रोशन पाटील यांचा विकास कामांचा जाहीरनामा प्रसिद्ध. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे जिल्हा परिषद गणातून महाविकास आघाडी घटक पक्षतर्फे शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार तथा कार्यालयीन चिटणीस व मुंबई उच्च न्यायालय ॲडव्होकेट रोशन मारुती पाटील तसेच नागोठणे पंचायत समिती गणातून सौ कांचनताई माळी व एनघर पंचायत समिती गणनातून गुलाबताई वाघमारे माजी सभापती रोहा पंचायत समिती यांचा मिशन स्वराज्य भूमिपुत्रांच्या विकासाचा जाहीरनामा गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी संध्याकाळी ठीक साडेचार वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनाम्यात नागोठणे मतदारसंघातील नागरिकांना स्वच्छ पाणी, वीज, रस्ते, आरोग्य आणि शिक्षणाच्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा संकल्प तसेच शहरातील सरकारी रुग्णालयाची दुरुस्ती करून आरोग्य सेवा प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प, रायगड जिल्हा परिषद शाळेचे सुशोभीकरण करून स्मार्ट शाळांची निर्मिती व शिक्षणाचा दर्जा उंचावण्याचा प्रयत्न करण्याचा संकल्प, स्थानिक कंपन्यांमध्ये स्थानिक सुशिक्षित भूमिपुत्र युवकांना रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न करणार, पाण्याची समस्या सोडवण्यासाठी विविध उपाययोजना करून सर्वत्र मुबलक व स्वच्छ पाणीपुरवठा करण्याचा संकल्प, आदिवासी बांधवांसाठी आदिवासी भवन बांधून त्यांच्या सांस्कृतिक प्रोत्साहन देण्याचा संकल्प, भूमिपुत्र बांधव तथा आदिवासी बांधवांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प, रेल्वे प्रवासी यांच्या समस्या सोडवण्यासाठी किंबहुना नागोठणे रेल्वे स्टेशनवर न थांबणाऱ्या रेल्वे थांबवण्यासाठी प्रयत्न करणार, शेतकरी बांधवांच्या जमिनीच्या मातीची चाचणी करून योग्य पिकांच्या उत्पादनासाठी विविध उपक्रम राबवणार, कंपन्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रणासाठी कठोर उपाययोजना करणार, बचत गटाच्या माध्यमातून विविध उद्योग निर्माण करून महिलांना रोजगाराची संधी देणार, प्रत्येक गावामध्ये युवकांसाठी अद्ययावत क्रीडांगण निर्माण करण्याचा प्रयत्न करणार, या सर्व मुद्द्यांसह मतदारसंघाचा विकास साधण्याचा संकल्प करण्याचा जाहीरनामा केलेल्या पत्रकार परिषदेत प्रसिद्ध करण्यात आला आहे. या पत्रकार परिषदेवेळी जिल्हा चिटणीस मंडळ सदस्य तुकाराम खांडेकर गुरुजी, विभागीय चिटणीस प्रवीण जांभेकर, उपविभागीय चिटणीस अरुण चौगले, जिल्हा परिषद उमेदवार ॲडव्होकेट रोशन पाटील, पंचायत समिती नागोठणे गण उमेदवार सौ कांचनताई माळी, लक्ष्मण चव्हाण, दीपक माळी, विकी कदम, रोहा तालुका चिटणीस मंडळ सदस्य राजा तेलंगे, गणपत डाकी, पुरोगामी युवक आघाडी सदस्य राकेश पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.